नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. पेडगाव फाटीवरती आहे आणि 100 नाही, 200 नाही, 300 नाही, तब्बल 650 किलोमीटर अंतरावरून वाशिम या ठिकाणून या ठिकाणी बैलजोडी उपस्थित झाली. एकंदरीत जाणून घेऊ बैलांची नावं काय आहेत आणि कशा प्रकारे नियोजन लागलेलं त्यांचं. आणि 2-3 दिवस अगोदरच या ठिकाणी पेडगाव फाटीवरती आलेत. एवढं अंतर म्हणजे 650 किलोमीटर पार केलेलं आहे. एकंदर जाणून घेऊ जरा त्यांचे सहकारी वगैरे आहे तिथं या. मित्रांनो, आपल्यासोबत दादा आहेत. दादा, नाव सांगा तुमचं.
किरण चव्हाण.
किरण चव्हाण, कुठून आलाय?
वाशिम.
वाशिम.
हो.
साधारणतः किती किलोमीटर आलाय तुम्ही आता?
आम्ही आलो तरी 700 जवळपास जवळ.
जवळपास 700 किलोमीटर.
हो.
कधी निघाला तिथून?
काल निघाला होतो.
काल निघाला सकाळी?
6 वाजता.
6 वाजता. बरं, आता तुम्ही काल सकाळी 6ला निघाला तिथून प्रवासात आधी मध्ये बैल कुठं उतरवली का?
हो. हो, एका जागेवर उतरवले घंटाभर.
बर. मग बैलांना काय सवय आहे का रनिंगची असेल लांब रूट?
हो, सवय.
कारण 700 किलोमीटर मध्ये दादा 2 दिवसाचा प्रवास झाला आणि एवढ्या लांब बैला घेऊन आला तुम्ही.
हो, 2 दिवस. हो.
ह्याचं नाव काय?
राणा आहे.
राणा.
राणा.
कुठल्या खांदी बोलतो?
हे डावीला.
डावी एक खांद.
हो.
काय स्पीड वगैरे?
सगळंच स्पीड आहे त्यांचं.
आणि तुमच्या तुमच्या भागात कसं त्याचं काय?
त्यांचं सगळं आमच्याकडे नाही नंबर गेले त्यांच्यावर.
बरं, म्हणजे फायनल मधलाच आहे.
हो, फायनल मधला.
कसं आता ह्याचं नियोजन कोणाबरोबर राहणार?
यांचं नियोजन आणखीन पक्क नाही, आणखीन संध्याकाळी सांगू शकतो आम्ही.
बर.
नियोजन लावून नाही आलो आम्ही सध्या.
बर बर, म्हणजे अजून कन्फर्म झालेलं नाही?
नाही.
पण होणार का?
होणारच आहे.
होणार आहे का?
हम्म.
बरं, काय आता हे राणाचं आता राणा किती चौसा आहे का साधा ते?
चौसा.
चौसा आहे.
हो.
साधारणतः किती तुमच्या म्हणजे तुमच्या भागात तिकडे काय चालतं जास्त?
म्हणजे आमच्याकडे म्हणजे हो ते.
शंकरपट का? घोडाबैल.
हो, नाही घोडाबैल नाही, सेकंदच.
सेकंदचं.
हो. ते सुद्धा.
बर, जरा तापट आहे बैल, नवीन माणसं दिसल्यामुळे असं करतोय.
नवीन माणसं.
कारण आपल्या म्हणजे कसं असतं, मुख्य जनावराला कळतं. आता साधारणतः तिकडे किती फायनल आहे तुमच्या त्या भागात तुमच्या सेकंदाला?
आम्ही तिकडे लय फायला मारले.
होय.
हम्म.
काय स्पीड काय आहे याचं? म्हणजे किती सेकंदाचं रेकॉर्ड आहे याचं?
असं रेकॉर्ड तर म्हणजे आता रस्त्यावर सांगू शकतो आपण.
हा, पण तुमच्या इथले कमीत कमी किती सेकंदातलं असतं?
हम्म. कुठं पल्ला आमचा असतो 300.
पल्ला किती असतो? 300.
हम्म.
मग 300च्या पल्ल्याला किती सेकंद देतो राणा?
5 5 18.
बर, 5.18 मिली सेकंद.
कुठं कुठं पण.
म्हणजे मित्रांनो 5.18 मिली सेकंद म्हणजे चांगलं स्पीड आहे राणाला. आणि बैल पण बघू शकता, बैल एकदम उंच पोरा, एकदम शरीरयष्टी मजबूत आहे. पण हे घरचा आहे का धावून विकत घेतलेला आहे?
नाही, विकत घेतलेला आहे.
कुठल्या वयात?
हे घेतलं तर दोन दातच होता तेव्हा.
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये.
बर, मालक स्वतः तुम्हीच का?
नाही, मालक आमचा दुसरा आहे.
काय नाव मालकांचं?
आतिश वर्मा.
आतिश वर्मा, वाशिम.
हम्म. वाशिम.
नाव ऐकून आहे मित्रांनो बरं का, मी हे आतिश वर्मा म्हणून नाव ऐकलेलं आहे, पण आपली कधी भेट झालेली नाही. पण मी नाव ऐकलेलं आहे तुमच्या मालकांचं आतिश वर्मा म्हणून.
हो,
दावणीला किती बैल आहेत आता आतिश शेठच्या?
तीन आहेत आता.
राणा.
राणा, बारूद आणि हे भोवऱ्या.
हा, हा, बावऱ्या. आता बावऱ्या आजच आहे का?
अवदात आहे भोवऱ्या.
बरं, आता हा ओपन मध्ये पाळणार आहे.
हो.
आणि बावऱ्या आदत मध्ये.
अवदात मध्ये.
आता बावऱ्याकडे मित्रांनो जरा या.
मित्रांनो, आपण राणा पाहिला, ह्याचं नाव काय म्हणलं?
भवऱ्या.
बावऱ्या. बावऱ्या आदत आहे का?
अवधात आहे आता.
काय नियोजन काय आदत मध्ये आणि तुमच्या इकडचं काय बावऱ्याचं वैशिष्ट्य काय तुमच्या भागात?
आमच्या भागात नंबराचाच आहे हो.
नंबराचे पण हा घरचा का आपण विकतच घेतलेला आहे?
हो हो. हे इकतच गेलेलं आहे, घरचा नाही.
काय मालकांना पार काय एवढे, त्याचं पण फुल स्पीड आहे, ह्याचं पण फुल स्पीड आहे.
हा, तेच त्याला मग आमच्या मालकाला पहिल्यापासूनच शौक आहे ते.
शोक आहे का? एक नाद आवड आहे.
नाद आवड.
बरं, एवढ्या लांब आता म्हणजे बघा, तुम्ही जवळजवळ दोन जिल्हे, दोन मला वाटतं 2-3 जिल्हे क्रॉस करून इकडे आलाय वाशिम म्हणल्यावर. कारण एवढ्या लांब येण्याचं कारण काय, त्याच्या मागचं कारण काय?
आमच्या मागच्या म्हणजे मालक शौकीन बाजी आहे, चला जायचं जायचं निघायचं मोठा मैदान आहे, पाहू एकदा तिकडे जाऊन त्या भागात.
मोठं मैदान आहे. बर, कसं पळतेत काय?
काय सगळं हा.
ह्याच्या अगोदर 3 फेरायला आलाय का?
हो, खेळायला.
कुठल्या मैदानाला?
फुलसिंगी काहीतरी गावाचं नाव आहे वडकील आहे.
हा, फुरसुंगी.
तिथं पळाला, दुसरा नंबर केला यानं.
फुरसुंगीला. बर, हे ना का मित्रांनो, म्हणजे ना घाटावरती दुसरा नंबर केला फुरसुंगी मैदानात.
हो.
आदत आहे काय नाव आहे? बावऱ्या. बावऱ्या आणि तो राणा. म्हणजे मित्रांनो बघा, एक आवड नाद काय असतो ना, हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजत असेल. 650 ते 700 किलोमीटर वरून आलेत प्रवास करून, आणि दोन्ही बैल असं वाटत नाही एवढ्या लांबनं प्रवासात आले, दोन्ही बैल एकदम फ्रेश आहेत. म्हणजे एक बैलांना सवय असते आणि त्या अंगचा बळ असतो. दोन्ही गुलालातले त्यांच्या म्हणजे सेकंद तिकडे असतात, त्या सेकंदातले टॉपचे दोघं. हा आदतमध्ये टॉपला आहे बावऱ्या आणि तो ओपनला पळतो म्हणजे राणा. दोघं या ठिकाणी आलेत. तर तुम्हाला या ठिकाणी काय अडचण, आता गोटा वगैरे दाखवलाय का तुम्हाला?
हो, दाखवला दाखवला.
काय खाया बियाची अडचण काय आता?
नाही, काहीच नाही, आमचं सगळं संघच असते.
आता तुम्ही गोटा बघून आला का आता तिकडे नेणार की बांधण्यासाठी?
हो, इथून तिथं नेणार हो. हो.
कमिटीशी बोलणं झालं?
बोल ना.
काय सांगितलं कमिटी मेंबरने, काय सांगितलं?
ते का कमिटीवाले इथेच आहे की.
हा, शुभम भाऊ आले.
<laughs> हो.
शुभम या की 2 मिनिटं या की, या 2 मिनिटं या. मित्रांनो, आपल्यासोबत म्हणजे पेडगाव ग्रामस्थ आहेत. मोरे सरकारांना यांचा बुवांना फोन केला, त्याच्यानंतर शुभमनी त्यांना गोटा वगैरे दाखवला. शुभम आता त्यांना गोटा वगैरे दाखवून आणला ना?
हो, दाखवून आणलं.
आता नेणार आहे गोट्या आपली तर?
हो, आपल्या इथं त्यांना नेणार आहे. 2 दिवस ते तिथंच थांबून मग मैदानाला येणार आहे.
मैदान दिवशी इकडे येतील.
हो.
मित्रांनो, कसं असतं, एवढ्या लांब आलेत म्हणल्यावर मला मगाशी बुवांचा फोन आला, पण मी बाहेरच होतो, आमचं तेच काम चाललं जरा. तर आता इथून गोटा वगैरे दाखवलं, तर आता मैदानात आहेत. इथून आता डायरेक्ट बावरे आणि राणा इथनं डायरेक्ट पेडगावमध्ये जे शुभमचं गोटा आहे, शुभमच्या दावणीला ते जाणार तिथं आता आराम करण्यासाठी, आणि तिथं त्यांची बाकी सोय म्हणजे बांधायला वगैरे निवारा करायला चाललाय, आणि ह्यांची दादांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची सोय त्या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.